नमस्कार, आज आपण घटक संच चाचणी दुसरी, विषय समाजशास्त्र, इयत्ता आठवीचा पेपर बघतोय. 20 गुणांचा पेपर आहे आणि याच्यामध्ये पहिला प्रश्न दिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. तर वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? विनोबा भावे, बरोबर आहे का उत्तर? हंगामी सरकारचे जवाहरलाल नेहरू हे प्रमुख होते. तर हे दोन्हींची उत्तरं तुमची काय आली सांगा. खाली तक्ता पूर्ण करायचा. तर अभिनव भारत चे क्रांतिकारक कोण होते? तर ते होते कोण? कोण सांगेल उत्तर पटकन? सावरकर. आणि बारिंद्र कुमार घोष यांची संघटना कोणती होती? बघा बरं, पटकन उत्तर सांगा. खालील विधानाचं कारण स्पष्ट करायचे. तर 4 गुणांसाठी हे दोनच आहेत, त्यामुळे इथे तुम्ही विचार करून प्रश्नांची निवड करा. सो आपण पुढे बघतोय, जागा सोडलेली उत्तर लिहिण्यासाठी. योग्य पर्याय निवडून विधानं पूर्ण करायचे. कायद्यांची निर्मिती कोण करतं? कायदेमंडळ, मंत्रिमंडळ, कार्यकारी मंडळ. आणि राज्यपालांची नियुक्ती कोण करतं? मुख्यमंत्री, सरन्यायाधीश की राष्ट्रपती? पुढचा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तर द्या, फक्त एक लिहायचंय की खातेवाटप करताना मुख्यमंत्र्यांना कोणत्या बाबींचा विचार करायला लागतो आणि समाजात कायद्यांची गरज का असते? प्रश्न लिहिण्यासाठी जागा आहे. चौथा प्रश्न, योग्य पर्याय निवडून विधानं पूर्ण करायची आहेत. महाराष्ट्र राज्यात राज्य सरकारने डॅश डॅश रोजी महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास मंडळाची स्थापना केली. 3 पर्याय. आणि जमिनीवरील मर्यादित भाग ज्या नकाशात जास्त जागा व्यापतो तो कोणता नकाशा असतो? थोडक्यात उत्तर लिहायचे फक्त 2. देशात औद्योगिकरणाला चालना देणे आवश्यक का आहे आणि क्षेत्रभेटीची पूर्वतयारी सांगायची, रेषाप्रमाणेच महत्व सांगायचे. तर इथे ही पूर्ण जागा उत्तर लिहिण्यासाठी आहे आणि ब टिपा लिहा. शेवटचा प्रश्न, एकच लिहायची टीप. तर उद्योगांचे सामाजिक दायित्व आणि नकाशाप्रमाणे यातलं एक तुम्ही प्रश्नाचं उत्तर इथे लिहायचे. तर तुम्हाला काय वाटतं, ही प्रश्नपत्रिका तुम्हाला सोपी गेली आहे का, अवघड गेली आहे का, काही प्रश्नांची उत्तरं जमतायत का किंवा आणखीन काही, तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि ज्या मित्रांना मैत्रिणींना उत्तर येतात त्यांनी कमेंटमध्ये लिहून दिली तर बाकीच्यांचाही फायदा होईल. धन्यवाद.